रायगडकरांची आशा, गोगावलेंची निराशा. सध्या महाराष्ट्रात सगळीकडे मराठा आरक्षणाची चर्चा आहे. त्यातच आमदार भरत गोगावले यांनी केलेल्या पालकमंत्रीपदाच्या वक्तव्यामुळे ते पुन्हा चर्चेत आले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून रायगड जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाचा प्रश्न सुटलेला नाही. एक ना एक दिवस रायगडला पालकमंत्री मिळेल या आशेवर रायगडकर आहेत. मात्र गोगावलेंच्या पदरी पुन्हा निराशा येणार का असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर असताना भरत गोगावले यांनी पालकमंत्री पदाबाबत मजेशीर भाष्य केले. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला की पालकमंत्री पदाचा प्रश्न मार्गी लागेल असे ते म्हणाले. महायुतीमध्ये शिवसेना राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांमध्ये अनेक बैठका झाल्या, मात्र अद्याप तोडगा निघालेला नाही. त्यातच या वर्षीच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणाचा मान देखील आदिती तटकरे यांना देण्यात आला. त्यावेळी भरत गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली. तर आता मराठा आरक्षणावर तोडगा निघाला की पालकमंत्री पदावरही तोडगा निघेल अशी आशावादी टिप्पणी गोगावले यांनी पुन्हा एकदा केली आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.